तर मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, मी आता इथं घेतलेले बारीक रवा एक वाटी, दोन मुरमुऱ्याची वाटी आणि एक दही दह्याची वाटी घेतलेली आहे. तर मी चटणी करताना पण साहित्य काढून घेतलेले आहे, बघू शकताय तुम्ही. तर काजू, बदाम, मनुके, तर हे आपल्याला साईडलाच घ्यायचे आहे. तर काजू, मनुके, बदाम. तर हो की तुम्ही लाल मिरची पावडर घेतली, कढीपत्ता चार पाकळ्याला लसणाच्या घेतल्या, त्या अद्रक पाव इंच एक तुकडा घेतला आहे. आणि इथं फुटाणे नसले तर तुम्ही डाळ्या पण वापरू शकतात. आणि इथं मी हिरवी मिरची पण घेतली आणि टोमॅटो क कट करून पण घेतला आहे आणि कांदा पण घेतलेला आहे कट करून छान. चला तर इथं कांदा पण घेतलेला आहे कट करून. चला तर आपल्याला आता हे मिक्सरला दळून घ्यायचं आहे. तर एक वाटी रवा बघू शकताय, एक वाटी रवा घेतलेला आहे. तर दोन वाटे मुरमुरे घेतलेले. तर आपल्याला जेवढा हवा आहे नाश्ता तेवढा पण आपण बनवू शकतो. तर मी इथं एक वाटी दही घेतलेलं आहे, ते दही पण ह्याच्यावर घालून घेतलेलं आहे. तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, गॅस चालू करून कढई तापाय ठेवायची आहे. मी गॅस चालू केलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आणि इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपल्याला हे चटणीचं साहित्य आहे, हे मोठ्या प्रमाणात कट करून घ्यायचं आहे, लई छोटं पण नाही, लई मिडियम पण नाही आहे, मध्यम टाईपने कट करून घ्यायचं आहे. कांदा पण जाडसरमधूनच घ्यायचा आहे. तर मी ही सर्व मिर ही सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी तेल ठेवते, तेल टाकते या पॅनमध्ये तापायला जरासं. बघू शकता एकदम बारीकमध्ये असं दळून घेतलेलं आहे, जाडसर पण नाही आणि लई बारीक पण नाही, मिडियम पद्धतीने आपलं दळून घेतलेलं आहे. चला तर आता मी इथं एक टोप घेतलेला तेलचा, त्यामध्ये काढून घेत आहे. तर इथं आपल्याला थोडंसं पाणी यूज करायचं आहे ही भांडं खंगळून घ्यायला. तर मी इथं थोडंसंच पाणी यूज करत आहे, बघू शकताय थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून ह्याच्यात थोडंसं पाणी मी त्याच्यातलं पण थोडंच बाकी केलं आहे. तर एवढं ह्याच्यात पाणी बाकी आहे, तर हे पण घेत आहे टाकून. चला तर आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. हे आता आपल्याला ह्याच्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. मी थोडंसं मीठ घालून घेत आहे ह्याच्यात. वाटलं तर आपल्याला थोडा ओवा पण यूज करायचा आहे त्याला. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की ओवा त्याला यूज करू शकताय. मी ओवा पण टाकणार आहे थोडासा. हे थोडासा ओवा पण घेतलेला आहे. आता ते मिक्स करून घेत आहे. चला आता हे बाजूला ठेवूया. कढई गरम झालेली, त्यामध्ये तेल पण टाकलेलं आहे. आता ते मिरची मिरची ते आपल्याला तळून घ्यायची, तेलामध्ये भाजून घ्यायची. गरम झालेली कढई. आता ह्यामध्ये मी कांदा लसूण टाकून घेत आहे.
चला आता मी ते सगळं टाकून घेतलेलं आहे आणि ते फक्त आपल्याला कलर येऊपर्यंत तेलात फ्राय करून घ्यायचे. त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पानं पण टाकत आहे. टोमॅटो लवकर नरम व्हावा म्हणून मीठ पण टाकून घेत आहे मी थोडंसं. चला टोमॅटो नरम झालेले आहेत आपल्याला जे आपण फुटाणे घेतले होते ते पण टाकून घ्यायचे. तुमच्याकडे डाळ्या असल्या तर डाळ्या पण यूज करू शकताय तुम्ही. तर माझ्याकडे फुटाणे होते म्हणून मी फुटाणे घातलेले आहेत. जे आपल्याकडे वस्तू आहे ते आपण घालू शकतोय. चला तर आता हे परतून झालेलं आहे. आता मी हे काढून घेत आहे मिक्सरला दळायला. चला तर आता हे फॅनला मी थंड करून घेतलेलं आहे, तर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. चला तर आता इथं मी दळून घेतलेलं आहे, ते एका भांड्यात छोट्याशा काढून घेत आहे. चला तर आता मी भांड्यात काढून घेतलेलं आहे, बघू शकताय तुम्ही घट्ट हे आहे. चल चला तर आता आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पाणी यूज करायचं आहे. लई घट्ट पण नाही आणि लई पातळ पण नाही, अशी टाईपची आपल्याला चटणी बनवून घ्यायची आहे. की मी अशी बनवून घेतलेली. ज्या कढईमध्ये मी ते चटणीचं सामान फ्राय करून घेतलं होतं त्यामध्येच आपल्याला काय करायचं आहे, थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे, जिरे टाकून घ्यायचे तर म्हणजे हे आपल्याला चटणीला फोडणी द्यायला. तर बघू शकताय तुम्ही याला आपल्याला तडका द्यायचा आहे. तर ह्यामध्ये मी मिरची थोडीशी लाल मिरची पावडर पण घेतलेली आहे. तर माझ्याकडे छोटेसं नाही आहे आपलं ते फोडणी द्यायचे काय म्हणते ते बारकी पळी ते नाही आहे, तर मी ही यूज करणार आहे कढईत. चला तर आता आपल्याला हे चटणीत ओतून घ्यायचं. बघा मी आता चटणीला तडका पण घेऊन देऊन घेतलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही किती मस्त तडका पण बसलेला आहे. तर माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, कढीपत्ता होता, कढीपत्ता मी यूज केलेला आहे. तर ह्याच टाईपची आपल्याला ही बनवायची चटणी बनवायची. चला तर आता मी तवा पण गरम करायला ठेवलेला आहे, बघू शकताय तवा पण गरम करायला ठेवलेला आहे. तर आता हे बॅटर आहे आपल्याला हे खाली घ्यायचं आहे.
तर हे बॅटरमध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं होतं, ते लक्षात नाही आहे. थोडंसं मीठ ह्याच्यात पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि चमच्याने मिक्स करायचं आहे. चला तर आता मी चमच्याने मिक्स करत आहे. तवा पण गरम झालेला आहे.